नमस्कार दोस्तांनो, आज च्या या राजकीय स्थिती विषयी थोडेसे दोन मिनटं विचारमंथन करूया. आत्ता जी विधानसभा निवडणूक महाराष्ट्रात झाली त्यामध्ये जनतेने सर्वात मोठा पक्ष म्हणून बी जे पीला एकशे बत्तीस आमदार निवडून दिले आहेत. त्याच्या खालोखाल शिवसेनेला सत्तावन्न आणि अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीस आमदार निवडून दिले आहेत. आणि इतके स्पष्ट बहुमत येऊनसुद्धा अनेकजण पळवाटा शोधत आहेत की ई व्ही एमचं असं झालं आणि तसं झालं. परंतु लोकसभेला इतक्या जागा जास्त आल्या त्या महाविकास आघाडीच्या, त्यावेळेस तर कोणीच बोललं नाही की आमच्या जागा कशा जास्त आल्यात. तर जेव्हा आपला पक्ष हरतो, आपली जागा कमी येतात, त्यावेळेसच आपण ई व्ही एमला दोष देतो, हे त्यांना समजत नाही. आणि आता इतकं स्पष्ट बहुमत येऊनसुद्धा ई व्ही एममुळे यांचा विजय झाला म्हणजे काहीतरी बहाणे शोधायचे. परंतु आपल्याला जनतेने का नाकारले, आपल्या जागा का कमी आल्यात, याच्यावर विचार मंथन करण्यापेक्षा दुसरीच बाजू जी सत्य नाही आणि बरोबर बी नाही तर ती मांडत राहायची, याला काही अर्थ नाही. जर आपला एकदा मोठा पराभव झाला आहे तर आपलं ते विचार करून तर मंथन करून तो स्वीकारला पाहिजे आणि याच्यावर आत्ममंथन केलं पाहिजे की आपण कुठं कमी पडलो. कारण काही जणांनी ते स्पष्ट कबूल केलं की बा लोकसभेला आम्हाला जास्त जागा आल्यामुळं आमचा ओव्हर कॉन्फिडन्स झाला होता आणि आम्ही जनतेला गृहीत धरलं होतं, म्हणून लोकसभेसारख्या भरपूर जागा येतील. परंतु महायुती सरकारने दोन अडीच वर्षामध्ये इतके चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि शेतकऱ्यांचे म्हणा, महिलांविषयी इतक्या नाही चांगल्या योजना आणल्यामुळे, स्पष्ट बहुमत दिल्यामुळं त्यांचं सरकार चांगल्या रीतीने पाच वर्ष भरपूर चांगली कामं करतील अशी आपण आशा बाळगू. आणि ज्यांचा बी पराजय झाला आहे त्यांनी आपल्या हसतमुखाने किंवा विचारमंथन करून स्वीकारायला पाहिजे. यावर किती बोललं तरी कमीच आहे. तुरंत आपण इथेच पूर्णविराम देऊ आणि नवीन महायुतीच्या सरकारला खूप खूप शुभेच्छा देऊन थांबू. धन्यवाद.